मराठा समाजाला या शासनानं 10% आरक्षण देऊन जे घोर फसवणूक केली आहे, त्याचा भांडाफोड करण्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला आलो होतो. 10% आरक्षण दिलेलं म्हणजे रिझोल्युशन जे आहे, जे रिझोल्युशन 2024चे हवे होतं, ते दिलेल्या सर्टिफिकेटमध्ये 10%च्या हे त्यांनी 2018च दिले. म्हणजे आत्तापर्यंत 10%च्या नावाखाली जे सर्टिफिकेट वाटलेत SEBCचे, ते सगळे सर्टिफिकेट इनव्हॅलिड आहेत. आता जे द्यावं लागणार आहे ते नवीन रिझोल्युशन काढावं लागणार आहे. पण हे जे पाठीमागं उभारले सगळे तरुण आहेत ना, हे उद्याच्या 31 तारखेच्या पोलीस भरतीमधले तरुण आहेत, हे मुली आहेत आणि यांच्यावर या शासनानं आज काल सांगून टाकले की हे रिझोल्युशन नसल्यामुळे तुमचे दाखले सगळे रद्द केलेत आणि सगळे दाखले द्यायचं बंद केलेत. आज MSEBच्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांची मुदतवाढ वाढून मिळते. आम्ही सरकारकडे यासाठी आलतो, कलेक्टर साहेबांकडे, की आमची सुद्धा मुदतवाढ द्या, आमचे सुद्धा दाखले नवीन रिझोल्युशन टाकून 2024 रिझोल्युशन टाकून नवीन दाखले द्या. नॉन क्रिमिनल सुद्धा सगळे चुकलेले आहेत, त्याला रिझोल्युशन त्यांनी 2014चं जोडलेलं आहे, ते सुद्धा 2024 पाहिजे. आणि ही जी 10% दिलेलं आहे हे कोर्टाच्या अधीन राहून टाकलेलं आहे. म्हणजे हे जरी उद्या सिलेक्ट झाले आणि कोर्टाने जर आरक्षण नाकारलं तर हे सगळे सेवेमधनं बाहेर पडणार आहेत. हे सरकार मोठ्या प्रमाणात मराठ्यांची फसवणूक करतंय, मराठ्यांचा अपमान करतंय. या सरकार एवढं मराठ्यांना कुठल्याच सरकारनं हलक्यात घेतलेलं नाही. या सरकारचा मी तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो आणि लवकरात लवकर आम्हाला आता आचारसंहिता असल्यामुळे आंदोलन करता येत नाहीत, पण दुर्दैव आमचं या आचारसंहितेमध्ये सुद्धा सरकारच्या विरोधात निवेदन द्यावं लागतं. लवकरात लवकर पोलीस भरतीची मुदतवाढ द्या, यांना लवकरात लवकर SEBCचे दाखले द्या, नवीन रिझोल्युशन टाकून आणि न्याय द्या. तुम्ही ज्या भूमिकेतून सरकारमध्ये आलेला आहात ना, तुम्ही दिलेलं आरक्षण एकतर आम्ही स्वीकारलंच नाही ते, आम्हाला OBC मधूनच पाहिजे, पण दिलेलं आरक्षण सुद्धा कसं बोगस आहे हे परत परत तुम्ही दाखवून देताय. ते नीटमध्ये बसत नाहीये, नीटचे विद्यार्थी बाहेर पेलेत, हे पोलीस भरतीचे MSEBच्या विद्यार्थ्यावर त्याच पद्धतीने अन्याय चालू आहे. EWS मधून तुम्ही बाहेर काढले का तर तुम्ही 10% दिले म्हणून, आणि दिलेलं 10% सुद्धा तुम्ही टिकाऊ दिलेलं नाही. आज पोलीस भरतीचे फॉर्म भरत असताना तुम्ही कालपासून SEBCचे दाखले द्यायचं बंद केलंय. या सरकारचा धिक्कार व्यक्त करतो आणि लवकरात लवकर या सरकारनं SEBCचे नवीन रिझोल्युशनने दाखले द्यावेत व पोलीस भरतीची मुदतवाढ मिळावी.
जिल्हा प्रशासनाने यावर तुमचं म्हणणं ऐकल्यावर काय सांगितलं?
जिल्हा प्रशासनाने सांगितलं की काल आमची त्यासाठीची कॉन्फरन्स झालेली आहे. सर्व सामान्य प्रशासनचे, सामाजिक न्याय विभागाचे सगळे सचिव वगैरे यांच्याशी चर्चा झालेली आहे. तशी कॉन्फरन्स होऊन योग्य ते आदेश दिलेले आहेत. लवकरात लवकर त्यांनी आता असं आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर त्याच्यावर सोल्युशन काढू म्हणून. पण आचारसंहितेमध्ये कोणतेही आंदोलन करता येत नाही. पण सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर या विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळू नका.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.